गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान नवीन घटक पाहणार आहोत. तो घटक तुम्हाला व्यवहारिक जगाची ओळख करून देणार आहे. व्यवहारिक जगाची ओळख म्हणजे काय? तुम्ही तुमच्या घरामध्ये आई वडिलांच्या गप्पांमध्ये किंवा शाळेमध्ये शिक्षकांच्या गप्पांमध्ये या गोष्टी ऐकल्या असतील. कोणत्या असतात बघा, बँक, बँकेचे व्यवहार, ठीक आहे, बँक आहे, पतसंस्था आहेत, त्याच्यानंतर मोठमोठ्या कंपन्या आहेत, यांचे जे व्यवहार असतात ते सगळे आर्थिक असतात. कसे असतात? आर्थिक. आणि हे आर्थिक व्यवहार जे आहेत, या आर्थिक व्यवहारांचं संचलन बँक करते, पतसंस्था करतात, कंपन्या करतात आणि या सर्वांना मार्गदर्शन करणं, त्याच्यावरती नियमावली लावणं हे सरकारचं काम असतं. हा घटक तुम्हाला आर्थिक जगाची ओळख करून देणार आहे. ह्याच्यावरती नवीन याच्यानुसार प्रत्येक प्रज्ञा शोध परीक्षेमध्ये एक एक प्रश्न येतो, एक किंवा दोन प्रश्न याच्यावरती येतात. या प्रश्नांच्या उत्तरापेक्षा सुद्धा महत्वाची बाब आहे, हा घटक तुम्हाला सगळा समजला पाहिजे. आज जर तुम्ही दुसरी तिसरीला असाल, चौथी पाचवीला असाल आणि यातल्या काही नवीन गोष्टी कळल्या तर तुम्ही पुढे सहावी सातवीला जाताना ह्याच्यावरती स्वतंत्र विषय येतो. आता आठवी नववीला स्वतंत्र घटक आहे, दहावीला सुद्धा स्वतंत्र घटक आहे, पेपर आहे 40 मार्काचा, खूप छान घटक आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींच्या तुम्हाला आजच माहिती होईल. ठीक आहे, आपण विषय हळूहळू समजून घेऊ. आणि नवीन गोष्ट आहे, ऐकेपर्यंत समजून घेईपर्यंत कुठेही दुसरीकडे काही विचार करू नका. वही पेन समोर ठेवा, नवीन गोष्टी लिहून घ्या. ठीक आहे, चला, या गोष्टी बऱ्याच काही ऐकलेल्या असतील तुम्ही. ठीक आहे, हा आपण आज याचा भाग पहिला करत आहोत. गणित विषयातील हा भाग पहिला आहे. ह्याच्यानंतर जर याचा वेळ जास्त झाला तर आपण या दोन भागात करू. ठीक आहे, बँकेचा व्यवहार बघा. आता बँक काय आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही कधीतरी आपल्या पालकांसोबत बँकेमध्ये गेले असाल. ठीक आहे, तुम्ही स्वतः बँकेत गेले असाल. मग बँक ही पैशाचे व्यवहार करणारी सरकार मान्य संस्था आहे. बघा मी काय म्हटलंय, सरकार मान्य, सरकारने त्यांना परवानगी दिली, या शब्दाला खूप महत्व आहे. जर एखाद्या संस्थेला सरकारने परवानगी दिलेली नसेल तर याचा अर्थ त्या संस्थेमध्ये व्यवस्थित व्यवहार होत नाहीत, त्यामुळे सरकार तिला मान्यता देत नाही, त्यामुळे तिथं गुंतवणूक करू नये, तिथं आपले पैसे सुरक्षित राहू शकत नाहीत, हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी याच्यात समजायला मिळतील. ठीक आहे, समजून येतील. घटक परत कधीतरी पुन्हा बघा, एकदा बघून थांबायचं नाही. बँकेचे पैसे, पैशाचे व्यवहार करणारी सरकारी संस्था आहे. आपण जो पैसा मिळवतो तो काळजीपूर्वक खर्च करतो. आपण पैसा काय करतो? मिळवतो किंवा कमावतो. ठीक आहे, मिळवतो, कमावतो, शब्द बघा नवीन येतील. ठीक आहे, आपल्याकडं समजा काही जास्तीचे पैसे झाले तर आपण त्याची बचत करतो. ही बचत आपण बँकेत ठेवतो, पोस्टात ठेवतो. त्याच्यानंतर काही इतर काही अजून सरकारी हे असतील, LIC असतील, इन्शुरन्स कंपन्या असतील, त्यात ठेवतो.
ह्याच्या मागे कारण असतात. घरात ठेवला, चोर आले, चोरून नेला, अनेक गोष्टी आहेत. शिवाय बँकेत ठेवल्यावर काय फायदे होतात ते पण आपल्याला बघायचे आहेत. भविष्यातील गरजेकरता आपण पैशांची बचत करतो. शब्द बघा, बचत. ठीक आहे, सगळे आपण बघू. उदाहरण म्हणजे जसे उच्च शिक्षण आपल्याला जर घ्यायचं असेल तर त्याला जास्त पैसा लागतो. मग तो कमवण्यासाठी आपण काय करतो, आजच थोडी थोडी बचत करतो. हे उदाहरण कसं घेता येईल? तुम्ही समजा तिसरी आहात आणि तुम्हाला भारतातील शिक्षण पूर्ण करून 12वी नंतर पदवीचं शिक्षण घ्यायला अमेरिकेत जायचं, इंग्लंडला जायचंय किंवा आणखी एखाद्या चांगल्या देशात जायचंय. जसं बाबासाहेब आंबेडकर स्वतः इंग्लंडला गेले होते, तिथल्या केम्ब्रिज विद्यापीठात शिकले. महात्मा गांधी गेले होते, त्यांनी सुद्धा तिथं बॅरिस्टरची पदवी घेतली. हे लोक गेले होते, फार पूर्वी गेले होते. आजची मुलं तर सर्रास जातात, ते त्यासाठी शैक्षणिक कर्ज घेतात. पालकांची ऐपत नसेल तरी स्वतः कर्ज घेऊन जाऊ शकता तुम्ही. ह्याच गोष्टी यातनं तुम्हाला शिकायला मिळतील. ठीक आहे, बघा लक्ष द्या. तुम्हाला उच्च शिक्षण करायचं असेल तर, घराचं बांधकाम करायचं असेल तर, त्यानंतर वैद्यकीय खर्च असेल, आजारी पडलात किंवा शेतीसाठीचा ट्रॅक्टर खरेदी आहे, दुकानासाठीचे पैसे आहेत, हे सगळे हे व्यवहार कोण करतो? सरकार मान्य संस्था असते बँक. कोण करतं? सरकार मान्य संस्था बँक असते. मग आता बघा, इथं आपण बघतोय हे विद्यार्थी शिक्षणासाठी गेलेत असं समजू. इथं काही वैज्ञानिक हे दिसत आहेत उपकरणं. ठीक आहे, बघा तुम्ही मोठं केलं तरी तुम्हाला दिसेल. हा, इथं वैज्ञानिक उपकरणं आहेत, प्रयोगशाळेमध्ये काम करतं. इथं कोणाला घर घ्यायचे त्याच्या खाली पैसे दाखवलेत आणि इथं कोणाला ट्रीटमेंट करायची व इथं शेवटी ट्रॅक्टर घ्यायचा आहे. ठीक आहे, मग आता आपण पुढचा मुद्दा पाहू. जर आपल्याकडे असलेला पैसा सुरक्षित राहिला पाहिजेत, परंतु घरी ठेवलेला पैसा चोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण कधी गावाला गेलो, काही गेलो तर घराला आग लागते एखाद वेळी अचानक, पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण होते. मग अशा वेळी सुरक्षित ठेवलेला पैसा घरामध्ये सुरक्षित राहू शकत नाही. त्यासाठी आपला पैसा आपण बँकेत सुरक्षित ठेवू शकतो, राहतो. ते काळानुसार त्याच्यात वाढ होते. ही कशी होते हेच मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्ही म्हणाल सर बँकेत व्यवहारात वाढ कशी होते, पैसा कुठून येतो? मग आपल्याला गरज भासली तसे आपण पैसे काढू शकतो. ठीक आहे, बघा आता हा घटक कसा आहे. बँक फक्त पैसे ठेवण्याचे काम करते असं नाही. बँकेत फक्त तुम्ही पैसे जमा केले, दुसऱ्याने जमा केले असं नाही की त्याचं काय करायचे. तर ज्याला पैशाची गरज असेल त्याला काही अटी नुसार पैसे देण्याचं काम सुद्धा करते. बघा आता मी काय सांगतोय, <clears throat> कोणत्या अटी, कसं असतं, काय असतं बघा आता. ठीक आहे, हा समजा ही एक बँक आहे, ठीक आहे, <clears throat> एक बँक आहे. <clears throat> मग आता एका शेतकऱ्याने काय केलं, त्याच्याकडे सोयाबीन विकल्यानंतर त्याच्याकडे पैसे आले काही, शेतकऱ्याला त्यातनं उत्पन्न कमी मिळतं, ती बाब आहे महत्वाची. <clears throat> पैसे आले, त्याने त्याचे जे काही महत्वाचे होते ते खर्च केल्यानंतर जे 20,000 होते ते उरले, ते त्याने बँकेत ठेवले. कुठे ठेवले? बँकेत ठेवले. त्याच्यानंतर एक उद्योजक होता, व्यावसायिक होता, डॉक्टर होता, त्याने पण त्याचे काही उरलेले, समजा त्याच्याकडे पण 20,000 रुपये होते, त्याचे 20,000 रुपये आणि याचेही 20,000 रुपये. ओके, हे दोघांनी इथं ठेवले. आता इथं बँकेत झाले तर 40,000 रुपये, ठीक आहे. <clears throat> मग एका व्यापाऱ्याला कर्ज पाहिजे होतं 30,000 रुपये. बँकेने काय केलं, यांच्याकडनं घेतले ना, ह्यांना 5% दराने व्याज दिलं. काय दिलं? व्याज दिलं याला 5% दराने आणि शेतकऱ्याला, आणि यालाही 5% दराने व्याज दिलं. म्हणजे तुम्ही आमच्याकडे पैसे ठेवले ना, तुम्ही जर 20,000 रुपये ठेवले तर आम्ही तुम्हाला 5% वरची रक्कम देऊ <clears throat> आणि तुमचे पैसे परत देऊ जेव्हा लागतील त्यावेळी, ठीक आहे. दर साल दर शेकडा 5% दराने व्याज दिलं. हे दोघांचं झालं. हा एक हा एक, दोघांची रक्कम जमा होती. मग एका विद्यार्थिनीला 10,000 रुपये हवे होते, तिने काय केलं, तिने बँकेकडनं घेतले. एका व्यापाऱ्याने 30,000 रुपये घेतले, ठीक आहे, त्याला व्यवहार पाहिजे होता. इथं 5% दराने दिलं होतं, विद्यार्थिनीला बँकेने 6% दराने कर्ज दिलं. तिला म्हटले तुला आम्ही आमच्याकडे जो आलाय 5% दराने देतो आम्ही दुसऱ्याला, आमच्याकडचा शिल्लकचा पैसा हा आम्ही तुला 6% दराने देऊ. म्हणजे बँकेला नफा किती झाला? 1%. कितीचा नफा झाला? बँकेला 1% नफा झाला, ठीक आहे. मग आता हा जो बँकेचा 1% नफा आहे हा समजून घेऊ आपण, ठीक आहे. चला बघा, आता बँकेने या मुलीला कर्ज देताना 6% व्याजदर ठेवला, व्यापाऱ्याला कर्ज देताना 7% पैसे दिले. म्हणजे इथं बँकेला 2% नफा झाला. किती झाला? 2% व्याजदराचा नफा, आणि इथं 1% व्याजदराचा नफा झाला, ठीक आहे. अशा पद्धतीने ह्या लोकांनी ठेवलेला पैसा बँकेने या लोकांना दिला, बरोबर. खालच्या दोन लोकांनी दिलेला पैसा बँकेकडे स्वतःचा पैसा नव्हता, हा जमा झालेला पैसा यांना दिला, यांना दिला. आणि त्याच्यातनं मग आता हे कसं झालं बघा, समजा आता बँकेकडे दोघांच्या 40,000 रुपयावरती व्यवहार आधी नीट समजून घ्या, समजून घ्या मग बरोबर कळेल. दोघांनी जो 40% व्याजदर होता, बँकेने त्यांना 2,000 रुपये व्याज दिला. किती दिलं? व्याज दिलं 2,000 रुपये असं समजा जनरल. <clears throat> आणि हे पहिले ठेवीदार होते. हे कोण होते? ठेवीदार, ज्यांनी ठेवलेल्या होत्या गोष्टी. त्यांनी काय केलं होतं? मुदत ठेव ठेवली होती. पैसा ठेवणे म्हणजे ठेव.
मुदतीत ठेवणे म्हणजे मुदत ठेव. तो पैसा बँकेकडे नेऊन ठेवला. बँकेने 5% दराने ह्या लोकांना 2000 रुपये दिले आणि 40,000 तसेच ठेवले मागेपर्यंत. पण बँकेने दुसऱ्या लोकांना जो 6 आणि 7% दिला होता त्याच्यातून बँकेला 3,500 रुपये व्याज मिळालं. काय मिळालं? व्याज मिळालं. कोणाला मिळालं? बँकेला. इथं 2 जाऊन सुद्धा बँकेला 3.5 आल्यामुळं एकूण बँकेला 1,500 रुपयांचा नफा झाला एका व्यवहारात. समजलं? ह्या दोघांकडनं घेतला हा एक व्यवहार धरला आपण, ह्या दोघांना दिला हा एक धरला, ह्याच्यातनं बँकेने 1,500 कमावले. असे जर बँकेकडे 1000 गिराईक असले, 1000 लोकांना ठेवला आणि 1000 लोकांना दिला, अहो बँक दर महिन्याला 1,500 रुपयाने 1.5 लाख रुपये कमावू शकते, बरोबर आहे. आणि मोठी बँक असेल तर आणखी पैसा कमवते. अशी व्यवहार बँकेचे चालतात. आले लक्षात? काही लोकांकडनं घ्यायचे, काही लोकांना द्यायचे. त्यात जर ज्या कर्जाने घेतले लोक आहेत त्यांनी बुडवलं तर बँक सुद्धा बुडते. बरोबर, बँकेचाही पैसा बुडतो. आता आपण काय केलं, आपण व्यवहार समजून घेतले. ठीक आहे, हे होतं. बँक फक्त पैसे ठेवण्याचंच काम करते असं नाही, तर ज्याला पैशाची गरज असेल त्याला काही अटींनुसार पैसा देण्याचे काम करते. सदर व्यक्तीची पैशाची गरज पूर्ण झाल्यावर ती बँकेला म्हणून मोबदला म्हणून परत करावे लागतात ते पैसे. ते जे 1,500 परत केले ना, तो होता बँकेचा मोबदला. बँकेचा संबंध समाजातील सर्व लोकांशी येतो, बरोबर. बँक सगळ्यांशी व्यवहार करते. मग कशी बघा आता आर्थिक व्यवहारामधले बघा. ठीक आहे, कोणाकोणाशी करते? मी आधीच विद्यार्थीला सांगितलं, विद्यार्थ्यांना कर्ज मिळतं. तुम्ही सुद्धा मोठे होत असाल, शिक्षण करायचं असेल, पैशाची अडचण असेल, बँकेत जा, <clears throat> चांगल्या बँकेत जा. आपल्या सरकारने शैक्षणिक कर्जाच्या बाबतीत बऱ्याच सुविधा दिलेल्या आहेत. खूप मुलं कोटी कोटीचं कर्ज घेऊन सुद्धा परदेशात गेलेत. तिकडे शिकल्यानंतर पगार मिळाल्यावर फेडलेत त्यांनी 5-5 वर्षात पैसे, असं काही नाही. व्यापाऱ्यांना सुद्धा मोठाल्या उद्योग देण्यासाठी बँक कर्ज देते, उद्योजकांना, व्यावसायिकांना देते, शेतकऱ्यांना कर्ज देते आणि महिला बचत गटांना सुद्धा देते. ही एक नवीन कन्सेप्ट आहे, ही पण समजून घ्या. महिला बचत गट म्हणजे काय ते समजावून सांगतो. महिला बचत गट म्हणजे काय? एका वाडीमध्ये समजा एका वाडीत 10 महिला एकत्र आल्या, ठीक आहे, 10 महिला एकत्र आल्या आणि त्यांनी एक बचतीचा गट स्थापन केला. ओके, गट स्थापन केला. मग आता हा जो गट आहे, या महिला दर महिन्याला 100 रुपये जमा करतात. याला 10 जणींचे 100 म्हटल्यावरती हे झाले 1000 रुपये. 1000 रुपये जमा झाले. 12 महिने झाले म्हणजे 12ला 1000 निगुणलं 12,000 रुपये जमा झाले.
असे 5 वर्ष केले, 12 गुणिले 5 म्हणजे 60,000 रुपये झाले. ठीक आहे. या महिला बचत गटाकडे किती रुपये झाले? 60,000 रुपये. असा बचत गट मुलींना सुद्धा पुढे चालू करता येतो, मुलांनाही करता येतो, असं काही नाहीये. त्याला पण सरकार व्याज देतं. मग आता महिला काय म्हटल्या की आपण गावामध्ये काहीतरी लघु व्यवसाय चालू करू, लघु उद्योग. 60,000 रुपये भांडवल आहे आपल्या बचत गटाकडे. ठीक आहे. मग 60,000 हे जे जमा झालेले होते ना, याला आपण भांडवल शब्द वापरला. काय? भांडवल. कुणाचं? बचत गटाचं. ह्यांनी आणले 2-3 मशीन. ठीक आहे. कशाच्या आणल्या? कुणी कांडपची मशीन आणली बचत गटानेच, कांडप, शेवई मशीन, अजून वेगवेगळ्या 5 मशीन आणल्या. आणि त्या 5 मशीन मधून 10-10 हजाराच्या, एक 10 हजाराचं शेड उभारलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी व्यवसाय चालू केला. 2-3 गावातले उद्योग व्यवसाय लागले. सकाळी एक महिला थांबायची, दुपारी एक थांबायची, तिसरी एक थांबायची, त्या कुठून द्यायच्या, हे करायच्या. ह्याच्यातनं त्यांना वर्षाकाठी 1 लाख रुपये मिळाले. म्हणजे बचत गटाची ही झाली कमाई. याच्यातून त्यांनी छोट्या उद्योगांसाठी सुपारी, मसाल्याच्या पुड्या, घाऊक मसाला आणायचे, खूप मोठा मसाला आणायचे आणि त्याच्या पुड्या बांधायचे. अहो त्याच्यात नाही पैसे कमवले त्यांनी. मी हे उदाहरण का दिलं? हे महिला बचत गटासाठी दिलं. कशासाठी? बचत गटासाठी. मग यांना लागलेलं कर्ज सुद्धा बँकेने दिलं होतं. ठीक आहे. आता आपल्याला पुढे जायचं आहे. तुम्ही म्हणाल सर बँकेत जायचं, मग बँक काय अशी कुणाला बोलवते आणि येऊ देते आणि कर्ज देते का? नाही, त्याला पण नियम आहेत. जो बचत गट होता त्यांनी आधी स्वतःचे 5 वर्ष पैसे जमा केले आणि ते बँकेला दाखवले. मग बँक म्हणले हा ठीक आहे, यांना व्यवहार कळतो, हे पैसे देवाणघेवाण करू शकतात. मग बँकेने त्यांना कर्ज दिला. बँक खाते बघा आता कसं आहे. आपल्या जवळची रक्कम बँकेत ठेवण्याच्या अगोदर बँकेमध्ये खाते काढणे आवश्यक असते. मग ते काढण्यासाठी काही कागदपत्र द्यावं लागतात. तुम्ही बँकेत गेले, बँक काय म्हणते, ठीक आहे तुम्ही कुठे राहता, तुमचा पत्ता कुठे आहे? तुम्ही म्हटले सर आम्ही समजा घुमनदेव गावामध्ये राहतो. मग त्याच्यामध्ये काय आहे, एक गावाचं नाव सांगितलं नगर जिल्ह्यातल्या, ठीक आहे. मग त्या गावाचा तुम्ही रेशन कार्डचा पुरावा आणा, तुमच्या वीज बिलाचा पुरावा द्या, टेलिफोनचा द्या, रहिवासी दाखला द्या, ओळखपत्र द्या. हा एक पुरावा आहे, ह्याच्यापैकी काहीही द्या, पत्ता कळेल ना, झेरॉक्स द्या, ओरिजिनल दाखवा. पुढचा मुद्दा, परीक्षेला प्रश्न येतात, ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा बँकेने सुचवलेल्या पुराव्यांपैकी एक. ओके, म्हणजे हा झाला पत्त्याचा पुरावा, वरचा झाला पत्त्यासाठी आणि खालचा झाला ओळखीचा. हे बघा आता इथं तुमचे चित्र आहेत, दिसतायत का फोटो बघा बरं. बँकेला तुम्ही दरवेळी गेलात, तुमच्याऐवजी दुसरा कोणी आला फसून जाईल म्हणून पासपोर्ट फोटो, आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, रेशन कार्ड, चारही याच्या झेरॉक्स तुम्ही बँकेला दिल्या. मग बँक म्हणते ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचा पुरावा आम्हाला मिळाला, आता आम्ही तुमचं खातं उघडून देऊ.
ह्याच्या मागे फायदे काय आहेत माहिती का? सर्वांना बचतीची सवय लागते. बचत करणं गरजेचं आहे. काही लोक काय करतात, 5,000 रुपये महिन्याला कमवतात आणि ते 5च्या 5 खर्च करतात आणि वरून दुसऱ्याकडे 1000 रुपये कर्ज घेतात. असं नाहीये. व्यापारी माणूस काय करतो, त्याने जर 10,000 रुपये कमवले तर त्यातले 5 बाजूला ठेवतो आणि 5च खर्च करतो. मग काय होतं, यातनं त्या 5-5 हजार करता करता पुन्हा त्याच्याकडे भांडवल जमा होतं. ओके, <clears throat> अशा प्रकारचे भांडवल तो जमा करतो. खातेदार त्या खात्यात उपलब्धतेनुसार रक्कम जमा करू शकतो. तुम्ही बँकेत गेलात, बचत खातं उघडलं आणि त्यातनं तुम्ही उपलब्धतेनुसार रक्कम जमा केली, जरुरीप्रमाणे त्यातून काही वेळा रक्कम काढली. बचतीच्या खात्यावर व्यवहार करण्यासाठी खात्याला बँक पासबुक देते, चेकबुक देते, ATM card देते. बघा काय काय देते बँक. पासबुक देते म्हणजे तुम्ही दिल्या घेतलेल्या व्यवहाराची माहिती मिळते. चेकबुक म्हणजे काय, हे तुम्ही एक कागद असतो ज्याच्यात एक वचन चिठ्ठी असते, त्याच्यावर तुम्ही सही करून देता की मी ह्या व्यक्तीला सही करून दिलेली आहे, त्याला 5,000 रुपये बँकेने द्यावे. मग तो तुमच्या वतीने कागद घेऊन जातो तिथं आणि सांगतो, साहेब मला ह्यांनी चेक दिलेला आहे, हा जमा करा आणि त्यांच्या खात्यात 50,000 आहेत, त्यातले मला 5,000 द्या. तुमची सही बघून ती टॅली करून बँक त्याला पैसे देते. ठीक आहे. ATM card असतं, मोबाईल बँकिंग चालू झाली, SMS banking आहे, इंटरनेट बँकिंग आहे, या सुविधा मिळतात. आपल्याला या सगळ्या सुविधा समजावून घ्यायच्या आहेत. बँकेत पैसे भरण्यासाठी, बँकेतून पैसे काढण्यासाठी विशिष्ट प्रकारचा छापील फॉर्म असतो. प्रत्येक बँकेचा फॉर्म वेगळा असतो, त्याची माहिती मात्र सारखीच असते. आलंय लक्षात? काय काय समजून घेतलं आपण? ठीक आहे, चला पुढचा घटक पाहू. तर आपण हा जो घटक आहे आता समजून घेतला. सराव संच 18 बघू. ठीक आहे, आता तुम्ही प्रश्न वाचायचा आहे आणि त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. चला वाचून घ्या प्रश्न, मी थांबणार आहे आता, मी काहीच बोलणार नाही, तुम्ही वाचायचं आणि उत्तर काढायचं. बँक ही टिंबटिंब व्यवहार करणारी एक सरकार मान्य पतसंस्था आहे. धान्याचे, सोन्याचे, पोस्टाचे की पैशाचे? ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, पैशाचे व्यवहार करणारी एक संस्था आहे. पुढचा मुद्दा तुम्ही वाचायचे. आपल्याकडे असलेला बचत केलेला पैसा कुठे सुरक्षित राहील? खिशामध्ये नाही, पेटीमध्ये नाही, यापैकी नाही, बँकेमध्ये यस.
घटक मी आधी समजून सांगितलं असल्यामुळे आता मी कमी बोलणार आहे. ठीक आहे. पुढचं, रक्कम बँकेत ठेवण्या अगोदर बँकेमध्ये काय काढणे गरजेचे असते? खत, पैसे यापैकी नाही की खाते? खाते काढणे गरजेचे असते. ओके. पुढचा मुद्दा, बँक खाते काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे द्यावी लागतात? बँकेत खाते काढायला पत्त्यासह पुरावा, ओळखीचा पुरावा का पत्त्यासह ओळखीचा पुरावा, दोन्हीही? यस, हे द्यावं लागतं. ओके. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, चौथा मुद्दा, बचत खाते. बचत खात्यावर व्यवहार करणाऱ्या खातेदारास टिंबटिंब सुविधा पुरवल्या जातात. पासबुक मिळतं का? हो. चेकबुक मिळतं का? हो. ATM card? हो. म्हणजे वरील सर्व. ओके, आलंय लक्षात? अशा प्रकारे आपण आज बँकेचे व्यवहार हा घटक समजून घेतला. ठीक आहे. आता एक मुद्दा मी महत्वाचा सांगणार आहे. तुम्ही तुमच्याजवळ असणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जायचं. ठीक आहे, आई वडिलांसोबत राष्ट्रीयकृत बँकेत, आणि तिथे खाते काढण्याचा फॉर्म मिळतो. खाते काढण्याचा फॉर्म. ठीक आहे, नीट ऐका. त्याच्यानंतर पैसे काढण्याचा फॉर्म मिळतो आणि तिसरा मिळतो पैसे भरण्याचा. ठीक आहे, हे तीनही फॉर्म तुम्ही आणायचे, बघायचे आणि भरायचे. तिन्ही फॉर्म बँकेचे आणून तुम्ही भरायचे, आणायचे. यातून तुम्हाला सराव होईल. आणि आणखी एक बाब सांगतो, तुम्ही लहान असाल, तुम्ही 10 वर्षाच्या वर जर असाल ना तर तुम्ही खातं काढू शकता बँकेत. तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेत तुमच्या पालकांच्या खात्याला जोडून खातं काढू शकता. त्याला मायनरचं खातं म्हणतात, चाइल्ड खातं म्हणतात. तुम्हाला त्यातून व्यवहार कळतील. तुम्हाला कुठून कोणाकडनं मदत म्हणून किंवा उसने म्हणून किंवा मामा मावशी कोणी दिलेले पैसे असतील ते तुम्ही बँकेत ठेवू शकता. हे का करायचंय? तुम्हाला बचतीची सवय लागेल आणि त्याचं महत्त्व कळेल. ठीक आहे, हा घटक मी सांगितलेला जर आवडला असेल परीक्षेच्या दृष्टिकोनातून पण आणि भावी आयुष्यासाठी तरी त्याला लाईक करायला विसरायचं नाही. आणि घटक आवडला की नाही हे मला कळवायचं. ठीक आहे, घटक समजला असेल तर आता त्याला लाईक करा. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.